नमस्कार मित्रांनो, मी सचिन भाऊसाहेब फरगडे तुमचं सर्वांचं स्वागत करतोय आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल मी माझ्या गावातील ज्या शाळेमध्ये मी लहानसा मोठा झालो त्या शाळे शाळेमध्येच मला जाण्याचा योग आला आणि मी नेहमी त्या शाळेच्या शाळे शाळेच्या जागी किंवा शाळे शाळेच्या मैदानात नेहमी जात असतो. कारण तिथे गेल्यानंतर आपल्या जुन्या आठवणी, जुने मेमरीज ज्या जाग्या होतात त्या खूप छान असतात. सो प्रत्येकाने आपल्या शाळेच्या ठिकाणी जावं जायचं, तिथला आनंद अनुभवायचा, कारण आता शाळेचे दिवस तर पुन्हा येणार नाही ते फक्त आपल्याबरोबर असणारे ते आठवणी. सो अशा अशा एक कारणामुळे मी तिथे गेलो होतो. त्या कारणामुळे मला तिथे एक कार्यक्रम आयोजित केला गेला होता. तो कार्यक्रम आयोजित केला होता नरेश राऊत फाउंडेशन घेलवड या संस्थेमार्फत आणि आमच्या शाळेचं नाव आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी. शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे सर आणि इतर माननीय माननीय शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीखाली तिथे कार्यक्रम पार पडत होता. त्या कार्यक्रमाचे मुख्य अध्यक्ष आमच्या गावचे पोलीस पाटील भरत बंग भरत बंगाळ, तसेच सतीश आरोटे आणि सतत शाळेसाठी झटणारे आणि शाळेसाठी नवीन काही ना काही काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करणारे आमचे मित्र, आमचे सहकारी विकास भाऊ बंगाळ या या सर्वांसमोर मला तिथे उपस्थित राहता आलं आणि त्या कार्यक्रमाचं मला आनंद घेता आला. मित्रांनो, तो कार्यक्रम याकरता होता, त्या संस्थेतर्फे शाळेत शाळेतील मुलींसाठी सॅनिटरी पॅडचं मोफत वाटप केलं होतं आणि त्यांनी पूर्ण वर्षभर लागणारे सॅनिटरी सॅनिटरी पॅड आहे मुलींसाठी ते मोफत देणार आहे. सो खूप छान उपक्रम त्यांनी राबवला आणि खूप छान वाटलं त्या उप अशा उपक्रमाला मला उपस्थित राहता आलं आणि अशा चांगल्या समाजसेवक सम समाजासाठी काहीतरी करणाऱ्या लोकांमध्ये मला बसण्याचा योग आला. सो मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा, म्हणून हा व्हिडिओ आहे. आणि तसेच त्यांनी सॅनिटरी पॅड बरोबरच गा शाळे शाळेसाठी स्वच्छतागृहही स्वच्छतागृहही त्यांनी दिलेले आहेत. सो खूप छान उपक्रम होता. मला गावातील सर्व किंवा गावातील सर्व नागरिकांना किंवा पालकांना अशी एक विनंती आहे की आपण शाळेकडे सर्वांनी मिळून एक लक्ष दिलं पाहिजे, कारण जी शाळा आहे तिथेच सर्व छोटी आपली मुलं किंवा आपल्या मित्रांची मुलं, कोणाची तरी छोटी छोटी मुलं तिथे शाळेत शिकतात आहे शिकत आहेत, कोणाची तरी मुलगी असेल, कोणातरी मुलगा असेल, त्यातूनच उद्या तो एक आपल्या देशाचा, आपल्या गावाचा नागरिक ठरणार आहे, आपल्या देशाचा नागरिक ठरणार आहे. त्यातूनच तो काहीतरी शिकणार आहे. जर मूलभूत पाया असेल, त्यांना सगळं सुखसोयी भेटल्या, चांगले शिक्षण भेटलं आणि चांगले संस्कार भेटले, तर उद्या तेच आपली जागा चालवणार आहे आणि आपल्या गावाचं तसं आपल्या देशाचं नाव मोठं करणार आहे. सो सर्वांनी मिळून आपल्या शाळेसाठी, आपल्या गावासाठी नक्कीच चांगलं चांगलं काही काम करता येईल ते काम केलं पाहिजे. शाळेमध्ये आता खूप सारे बदल होत आहेत, बदल करतायत. सो माझ्या माझं हे जे जुने विद्यार्थी आपले आहेत, ज्या शाळेतून माझे जे विद्यार्थी आहेत त्या